तळलेला पापड is all time love. किराणा भरायचा आहे सर्व काही आणि त्रास थंडीमध्ये इतका ठेवावा लागतो ना. हे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. कशी असते स्कॉटलँडची ट्रॅश सिस्टम हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हॅलो, कसं आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप मजेत आणि मस्त स्वस्त असाल. तर संध्याकाळच्या कामांची सुरुवात करण्याच्या आधी, म्हणजे सुरूच झालेले आहे कामं, तर जे काही संपलेलं आहे, कारण जसा जसा विकेंड येतो तसं तसं लिस्ट करावी लागते की ह्या पुढच्या अपकमिंग वीक्समध्ये कोणतं सामान आणायचं आहे, कोणतं संपलेलं आहे किंवा कोणतं आहे, मग त्यानुसार लिस्ट करायला बरं पडतं. मग हे जे काही थोडं सामान मला भरायचं होतं ते मी आता भरून घेते. जसं की मीठ, आम्ही इथे टाटा नमकच वापरतो, जे इंडियन म्हणजे इंडियन एशियन स्टोअरमध्ये मिळतं. सो मी ते जेव्हा अवेलेबल असेल तेव्हा 2 पॅक आणून ठेवते, म्हणजे मग कारण बऱ्याच वेळा अनअवेलेबलसुद्धा असतं ते, मग दुसरं कोणतं सॉल्ट वापरण्यापेक्षा मग मी आणून ठेवते, बरं असतं बॅकअप म्हणून. तर मीठ भरून ठेवलं, उरलेल्या मिठाला मी रबर लावून ठेवून दिलं. त्यानंतर मी इथे भरणार आहे तांदूळ. बासमती तांदूळ आणलेला आहे, तर कधी बिर्याणीला कधी भाताला असं छान पडतो, पुलाव करायचं असेल तर. तर मग इकडे मोठंच पॅक मिळतं, छोटे पण मिळतात पण परवडतात मोठेच. मग मी मोठं पॅक आणून घेतलं, ते यामध्ये भरलं आणि ते पण पॅक करून ठेवून देते. आता इथे थोडीशी जागेची मला प्रॉब्लेम झालेला आहे, थोड्या वस्तू इकडे तिकडे आहेत, मग मला डीप क्लिनिंगला घ्यायचंच आहे, तेव्हा मी सगळ्या वस्तू नीट ठेवणार आहे. किचनसुद्धा आवरून ठेवायचं आहे, कारण बऱ्याच गोष्टी जमा झालेल्या आहेत, काही गोष्टी मला डिक्लटर करायच्या आहेत, तर त्या फेकाव्या लागणार आहेत. तर कसं कसं काय काय मी करणार आहे हे व्हिडिओमध्ये मी शेअर करेलच, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, ही एक रिक्वेस्ट आहे. कारण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं, व्हिडिओज बघितले आणि कमेंट्स केली तर कुठे आम्हाला तरी कळतं की हां आमचे व्हिडिओज बघतायत, आवडतायत किंवा कमेंट्स करतायत. हे नाही केलं ना तर कुठेतरी डिसअपॉइंट होतं. मधले बरेचसे महिने मी व्हिडिओज टाकले नाही, कारण मी खूप डिमोटिवेट झाली होती आणि असं वाटत होतं की व्हिडिओज टाकू की नको टाकू, टाकून पण एफर्ट्स वाया जात आहे असंच वाटत होतं, कारण ना व्ह्यूज येत आहे ना का. 3 वर्षापासून मी हे चॅनल रन करत आहे. 3 वर्ष खूप कन्सिस्टन्सीने काम केलेलं आहे मी. तुम्ही जर माझे लास्टचे सगळे व्हिडिओज बघाल तेव्हा एक एक प्रत्येक व्हिडिओमध्ये स्वतःला इम्प्रूव्ह करत करत, कुठे काही क्वालिटी खराब असेल म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण इम्प्रूव्ह करतो स्वतःला. त्याच्यानंतर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळतात की आपण इथं चुकतोय, हे पण करायला पाहिजे, ते आपण करायला पाहिजे. अशी इम्प्रूव्हमेंट करूनसुद्धा चॅनल जेव्हा चालत नाही, व्ह्यूज अजिबातच येत नाही आणि जेव्हा आपल्याला दिसतं की सबस्क्राईब करणारे बघतच नाही आहे व्हिडिओज आणि नॉन सबस्क्राईब आले तर चॅनलला <laughs> सबस्क्राईबच करत नाही आहे, तेव्हा कुठेतरी डिमोटिवेट व्हायला होतं. मध्यंतरी असंच झालं, 3-4 वेळा मी चॅनल डिलीटच्या बटनवर गेली की आता नाही, बस झालं, की मी व्हिडिओज टाकणार नाही आणि चॅनलसुद्धा ठेवणार नाही. म्हणजे कसं बघून डिसअपॉइंटमेंट होत नाही. आणि असं वाटलेलं 3-4 वेळा, पण म्हटलं की आपली मेहनत आहे, मेहनतपेक्षा आपल्यालाही आपण मेहनत तर आहेच, पण आपली आवड होती ही एक, आपल्याला आवडतं म्हणून आपण चॅनल क्रिएट केलेला आहे. सो येस, आपण मेहनतीने काम करूयात आणि कुठेतरी मेहनतीचं फळ मिळेलच की अशी आशा असते. आणि आपल्या गुरूंवर म्हणजे प्रत्येक कोणाला तरी मानत असतं. जसं माझं कलावती आई आहेत, मी त्यांना मानते, तर त्यांच्या आशीर्वादाने काहीतरी होईल चांगलं असं म्हणून मी पुन्हा एकदा व्हिडिओज टाकायला लागलेली आहे. आणि आता असे व्हिडिओ टाकणार आहेत की ते तुम्हाला हेल्पफुल पण ठरतील, काही ना काहीतरी तुम्हाला इथली इन्फॉर्मेशन कळेल, इथलं लाईफस्टाईल कसं असतं किंवा कोणत्या कोणत्या गोष्टी इथं कशा कशा आहेत हे तुम्हाला सर्व व्हिडिओजमध्ये बघायला मिळेल, ना की नुसतं रुटीनचे व्हिडिओ असणार आहे. मैत्रिणींसाठी, गृहिणींसाठी मोटिवेशन असणार आहे. म्हणजे कसं मी काय चुका केल्या किंवा त्यातून मी काय शिकले हे माझे अनुभव मी व्हिडिओजमधून शेअर करणार आहेत. किंवा माझा USचा अनुभव कसा होता, आता UKचा अनुभव कसा आहे, USमध्ये मी एकटीने डिलेवरी केली तो अनुभव कसा आहे, हे सर्व सर्व व्हिडिओजमधून येणार आहे. पण त्यासाठी तुमची सबस्क्राईब करणं हे फार गरजेचं आहे. तेव्हा मैत्रिणींनो, चला झटपट चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असंच कोणी डिमोटिवेट होत असेल की चॅनल चालत नाही म्हणून, तर त्या सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही डिमोटिवेट होऊ नका. जसं मी झाले तसं मी थोड्या दिवसांसाठी, महिन्यांसाठी झाले ते 2-3 महिन्यांसाठी पुन्हा मी कामाला लागले, तसं तुम्ही पण डिमोटिवेट होऊ नका, काम करत राहा, प्रामाणिकपणे काम करा. प्रामाणिकपणे जो काम करतो त्याला नेहमी मेहनतीचं यश मिळतंच. तर आमची जेवणं ना संध्याकाळी 6पर्यंत होतात. तर इथं जेवण झालेलं आहे आणि त्या डिशवॉशरला मी भांडे लावत आहे. तर आता प्रश्न असा येतो की इंडियन कुकिंगसाठी डिशवॉशर युजफुल आहे की नाही. आता बऱ्याच घरांमध्ये डिशवॉशर यूज करतात, पण ज्यांनी कोणी घेतलं नसेल किंवा घेण्याचा विचार करत असतील त्यांना मी सांगते, डिशवॉशर जरी असेल तरीसुद्धा हे 3 कामं करावे लागतात.
डिशवॉशर
लोड करायचं आणि ते अनलोड करायचं आणि ऑन करायचं. ठीक आहे, हे बेसिक 3 कामं आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त एक काम अजून करावं लागतं, ते म्हणजे समजा आता चहाचं भांडं आहे किंवा जळलेली आपली कढई आहे, ती थोडीशी आपल्याला खरडून मगच याच्यामध्ये ठेवावी लागते. कारण खूप असं जळकं चहाचं भांडं असेल ते डिशवॉशरमध्ये ठेवलं तर पूर्ण क्लीन होत नाही, थोडंसं राहतच, ते सॉफ्ट होतं पूर्ण, त्यामुळे थोडंसं खरडून मग ठेवायचं. आणि डिशवॉशरमध्ये कोणती भांडी लागतात तर डिशवॉशर सेफ भांडी, स्टीलची भांडी, त्यामध्ये प्लास्टिकची भांडी पण चालतात, पण ती डिशवॉशर सेफ असली पाहिजे. नॉनस्टिकची भांडी यामध्ये नाही ठेवायची. आणि मस्तपैकी गरम पाण्याने स्वच्छ धुवून निघतात भांडी, अजिबात पावडर वगैरे काहीच राहत नाही. जर तुम्हाला डिशवॉशरचा एक सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल जो तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरेल, तर नक्की कमेंट करून सांगा, मी यावर एक छान व्हिडिओ बनवेलच.
तर मी सिस्टमॅटिक डिशवॉशर लावलेला आहे. पहिले मी विचार करायचे की जाऊ दे, दोन भांडे कुठे डिशवॉशर लावू, पण नाही, आता मी डिशवॉशर लावतेच, कारण हीच सवय आपल्या गृहिणींना ना खूप कामामध्ये व्यस्त ठेवते की जाऊ दे, थोडंसंच आहे मी करून घेते, इतकंसंच आहे मी करून घेते, आणि त्यामुळे आपली दमदम होते. म्हणून मग मी संध्याकाळच्या वेळेस डिशवॉशर लावूनच देते, कारण नॉन डिशवॉशर सेफ पण भांडी भरपूर असतात. सगळं आवरून झाल्यावर grateful for the kitchen, it's my habit since long, so ते केलं मी. त्यानंतर आता किचन बंद करते, बंद करते म्हणजे ब्लाइंड्स वगैरे मी बंद करते. सिंक मस्त स्वच्छ आहे. सकाळी जर आपल्याला फ्रेश किचन हवं असेल तर रात्री थोडीशी मेहनत घ्यावी लागते. तर ब्लाइंड्स बंद करते, कारण आता मला किचनमध्ये काही जास्त काम नसेल. मग देवासमोर दिवा लावला, शुभम करोती वगैरे म्हटली, नमस्कार केला. आणि उद्या आहे शुक्रवार, तर शुक्रवारच्या दिवशी आमच्याकडे येते ट्रॅश. सो गुरुवारी बघावं लागतं की कोणती ट्रॅश आहे. मोस्टली ऑल्टरनेट येतात की एक आठवडा जनरल वेस्ट येते, एक आठवडा फूड अँड रिसायकल येते. तर अशा तीन प्रकारच्या ट्रॅश इथे असतात. तर ह्यावेळेस आहे फूड ट्रॅश आणि रिसायकल ट्रॅश. तर इकडे ही फूडची ट्रॅश मी बांधून घेत आहे. म्हणजे आठवड्याचं जे काही असेल ना आपलं ट्रॅश, ते अशा बॅग्समध्ये घालून ज्या घराच्या बाहेर मोठ्या ट्रॅश आमच्या ठेवलेल्या असतात.
तर इथे आहे फूड ट्रॅश, जे आठवड्यातून एकदा, म्हणजे ऑल्टरनेट डेजला फूड आणि रिसायकल येते.
गव्हर्मेंटने प्रत्येक घराला तीन तीन ट्रॅश ह्या दिलेल्या असतात फ्रीमध्ये आणि त्याच्यामध्ये आपण कचरा टाकायचा असतो.
सो आता हा ट्रॅश मला बाहेर टाकायचा आहे. दर शुक्रवारी येतं.
घरामध्ये तर ट्रॅश असतेच, पण सगळं मिळून बाहेर पण एक असतं की ज्यामध्ये आपण ठेवायचा आणि मग ते विकली येऊन घेऊन जातात.
सो आता मी हे सगळं बाहेर फेकून देते, मोठ्या ट्रॅशमध्ये ठेवते आणि मग ते रस्त्यावर ठेवून देते.
तर कोणत्या एरियात कोणती ट्रॅश येईल हे त्यांच्या काउन्सिलच्या वेबसाईटवर सिस्टमॅटिक दिलेलं असतं. तर आज आमचा होता रिसायकल बिन आणि फूड ट्रॅश. तशा तीन मोठ्या मोठ्या ट्रॅश इकडे गव्हर्मेंटने दिलेल्या असतात प्रत्येक घरासाठी, प्रत्येक अपार्टमेंटसाठी. तर मी त्या आता बाहेर ठेवते. तर अशा पद्धतीने बाहेर ठेवलेल्या आहेत आणि मग ते सकाळी शुक्रवारी सकाळी 8 वाजेपर्यंत येऊन घेऊन जातात. मग पुढच्या वेळेस येईल जनरल वेस्ट. तर अशा प्रकारे इथे ट्रॅशचं मॅनेजमेंट केलं जातं एकदम उत्तम पद्धतीने, म्हणून मग सगळं व्यवस्थित क्लीन राहतं. तर येस, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, कॉमेंट, शेअर नक्की करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि स्वतःची काळजी घ्या.